भोगावती शिक्षण मंडळाची निवडणूक बिनविरोध करण्याचा बहाणा करत भोगावती कारखान्याच्या अध्यक्षांनी मुद्दाम 15 गट बनवले. त्यानंतर बिनविरोध प्रस्तावाला त्यांनीच खो घातला. ही संस्था सभासदांच्या मालकीची करतो अशा भूलथापा मारल्या. मात्र आम्ही निवडून आलो तर ही संस्था एक वर्षात सभासदांच्या मालकीची करू. जर आमच्याकडून हे वचन आम्ही पाळलं नाही तर कारखान्याची येणारी निवडणूक आम्ही लढवणार नाही, असं अभिवचन भाजप जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांनी दिलं. हसूर इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करवीर तालुक्यातील हसूर इथं दादासाहेब पाटील शिवशाहू आघाडीच्या वतीनं जाहीर सभा झाली. सत्ताधारी मंडळींनी ज्ञान मंदिराचा राजकीय अड्डा बनवला असून या मंडळींना सभासद हद्दपार करतील असा विश्वास श्रीपती पाटील यांनी व्यक्त केला. तर युवराज पाटील यांनी शिक्षण संस्थेतील विविध त्रुटी उलगडल्या. सत्ताधाऱ्यांनी फक्त विकासाच्या वल्गना केल्या, मात्र आमच्या पॅनेलच्या माध्यमातून नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी शैक्षणिक विकासासाठी ठोस आश्वासन दिलंय. त्यामुळे या संस्थेला अच्छे दिन येणार असल्याचं रवीश पाटील म्हणाले. दरम्यान गेल्या 22 वर्षांमध्ये शिक्षण मंडळाच्या नुकसानीला सत्ताधारी लोक जबाबदार आहेत. संस्थेत शिक्षक नाहीत, शिक्षणाबरोबर क्रीडा क्षेत्राचं नुकसान या मंडळींनी केलं आहे. दुसरीकडं केलेल्या प्रकल्पांमध्ये लाखो रुपयांचा घोटाळा करत संस्थेला राजकारणाचा अड्डा बनवल्याचं अजित पाटील आणि जनार्दन पाटील यांनी सांगितलं. जालंधर पाटील यांनी आपल्या मनोगताद्वारे पॅनेलची भूमिका स्पष्ट केली. या शिक्षण संस्थेमध्ये घटनादुरुस्ती करण्याचं ठरलं असतानाही ऊर्जितावस्थेत आणण्याऐवजी संस्था संपवण्याचं काम झालंय. त्याला AY Patil जबाबदार आहेत. अशा मंडळींना सभासदांनी स्वीकारू नये असं आवाहन पाटील यांनी केलं. तर बिनविरोधचा बहाणा करून सत्ताधारी मंडळींनी ही संस्था हस्तगत करण्याचं काम केलं. मात्र आम्ही एक वर्षात संस्था सभासदांच्या मालकीची करणार, अन्यथा कारखान्याच्या निवडणूक रिंगणामध्ये उतरणार नाही असं अभिवचन पाटील यांनी दिलं. दरम्यान ज्या हेतूनं ही शिक्षण संस्था दादासाहेब पाटील यांनी उभी केली तो हेतू दूर करून या मंडळींनी या शिक्षण संस्थेत राजकारण आणून संस्था मोडकळीला आणल्याचा आरोप धैर्यशील पाटील यांनी केला. या सभेला हसूर परिसरातील सभासद उपस्थित होते.